shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. हुंड्यात पैसे कमी आले म्हणून विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ करणे, तिला मारहाण करणे आणि पतीने दुसरे लग्न करून नांदवण्यास नकार दिल्याप्रकरणी पतीसह सासरच्या 5 जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना नाशिक येथे घडली असून पीडित महिलेने अहिल्यानगरमध्ये फिर्याद दिली आहे. माझ्याकडे का पाहतोस असे म्हणत एका युवकाला तिघांनी मिळून मारहाण केल्याची घटना दुपारी 1च्या सुमारास शहरातील वर्दळीच्या बालिकाश्रम रस्त्यावर घडली. ओम विश्वास शिरसाट असे जखमी युवकाचं नाव आहे. दरम्यान त्याने दिलेल्या फिर्यादीवरून लक्की बोरुडे आणि त्याच्या 2 अनोळखी साथीदारांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ओम शिरसाट याने दिलेल्या फिर्यादीनुसार तो बालिकाश्रम रस्त्यावरील शिव स्पोर्ट दुकानासमोर उभा असताना त्याचा ओळखीचा लकी बोरुडे हा त्याच्या 2 मित्रांसह तेथे आला. माझ्याकडे का बघतोस असे म्हणून लकी ओमशी वाद घालण्यास सुरुवात केली. वादाचे रूपांतर मारहाणीत झाले. साफसफाई का करतो, तुला कामावर कोणी ठेवलं असे म्हणत साफसफाई कामगाराला पती पत्नीने मारहाण केल्याची घटना केडगाव परिसरात घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजेंद्र शिंदे असे मारहाण झालेल्या कामगाराचे नाव आहे. नगर कल्याण रोडवरील सीना नदीवरील पुलाच्या अर्धवट कामाचा फटका परिसरातील वसाहतींना बसत आहे. पुलाच्या मोठ्या भीतीमुळे पाण्याचा निचार होत असून पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरून मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांचे शेतात पाणी घुसून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी व नागरिक आर्थिक संकटात सापडले आहेत. या गंभीर प्रकाराला सर्वस्वी संबंधित अधिकारी व ठेकेदार जबाबदार आहेत. त्यामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई संबंधितांकडून वसुली करावी अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी केली आहे.
मुसळधार पावसाने सीना नदीला आलेल्या पुराचे पाणी कल्याण रोड नेप्तीनाका परिसरातील घरात शिरले. पुराच्या पाण्यात वेढलेल्या 40 जणांना महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने रेस्क्यू ऑपरेशन करत सुरक्षित बाहेर काढले. सीना दुथडी भरून वाहत असून पुराचे पाणी नागरी वसाहती घरांमध्ये पाणी शिरले. हवामान खात्याचा इशारा पाहता महापालिकेची आपत्कालीन परिस्थितीत यंत्रणा सज्ज असून नागरिकांनी संपर्क साधावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.